Hi everyone, welcome back to my channel. Navratri जवळ आली आहे तर आमच्या बिल्डिंगच्या खालीच मस्त छान व्यवस्थित ग ग्राउंड तयार केलं जात आहे नवरात्री उत्सवासाठी. आणि लास्ट इयर पण त्यांनी व्यवस्थित इथे एक छान मैदान तयार केलं होतं. ह्याही वर्षी आणि आम्ही खूप सारी मजा केली होती, तर ह्या वर्षी पण आम्ही मस्त मजा करणार आहे. ते इतके छान व्यवस्थित क्लीन करताय तर म्हटलं आज आम्ही पण आपल्या हॉलची सर्व क्लिनिंग करून घेणार आहे. तर त्यासाठी मी आता पिलो कवर, सोफ्याचे कवर सर्व जेव्हा हॉल मी क्लीन करणार आहे तर मग म्हटलं तोपर्यंत आपण पिलो कवर आणि सोफ्याचे कवर वगैरे जे आहे ते मशीनला लावून वाळून घेऊ. म्हणजे माझं हॉल क्लीन होईपर्यंतच ते सर्व व्यवस्थित धुवून आणि मस्त वाळून जातील म्हटलं तर मग तेही मी लगेच मशीनला लावून देणार आहे. आणि सोफा क्लीन करत असताना मी नेहमी व्हॅक्यूम क्लीनरचा यूज करत असते. ब भरपूर आपण बसतो किंवा रोजचे मुलं बसलेले असतात, ते जेव खातात कधी कधी, तर बऱ्यापैकी घाण अडकलेली असते साईडला, तर तीही छान व्यवस्थित निघून जाते. तर मग म्हणून मी व्हॅक्यूम क्लीनरचा व्यवस्थित यूज करत असते याच्यासाठी. आणि आज थोडीशी सेटिंग पण चेंज करायची आहे म्हणून मी थोडंसं सोफा पण हलवून घेणार आहे. आणि सोफ्याच्या मागे पण भरपूर डस्ट असते. किट्टूच्या तर खूप साऱ्या टॉईज पण निघतात तिथून. आता तर मी आवरूनच ठेवलं आहे बऱ्यापैकी, तर मग नाही निघत, पण बऱ्यापैकी तिचा बॉल, तिचे ब्लॉक्स वगैरे तिथे नेहमी असायचे. आणि आपण रोज कितीही क्लीन केलं, कितीही झाडू मारला तर थोडंफार, कारण ते सोफा खूप जड असल्यामुळे रोज तो हलवायला नाही होत, तर मग मी आठवड्यातनं वगैरे ते हलवून मग त्याच्या मागचं क्लीन करतच असते. ते व्हॅक्यूम क्लीनरने सर्व व्यवस्थित क्लीन होऊन जातं, म्हणजे इकडे तिकडे पण नाही पसरत. सर्व कोपऱ्यातलं वगैरे क्लीन करून घेतले मी. आणि आपण जी फरची बसवतो त्याच्यावरची थोडीशी जी वरती अजून फरची बसवलेली असते त्याच्यावरती पण भरपूर धूळ साचून जाते, तर ती पण छान व्हॅक्यूम क्लीनरने निघून जाते. यात किटूचे टॉईस किंवा बसायला आम्ही हॉलमध्ये जेवायला बसतो म्हणून मग मी तिथेच बसायचे वगैरे ठेवत असते. व्यवस्थित ठेवलेलं असतं, पण किटूने बरे तिचे टॉईस पण ठेवले आहेत बरेच काही काही. आणि क्रेयॉन्सने बऱ्यापैकी ते ब्लॉ ड्रॉवर खूप खराब केलं आहे, तर तेही आज क्लीन करायचं आहे. तीही कोंबत असते, मम्माही कोंबत असते. आणि खूप उशीर झाला किंवा काही झालं की आपण तिथेच ठे ठेवत असतो सर्व, नाही का, पटकन घाईघाईत काहीतरी ठेवून देतो, मग नंतर कधीतरी आवरायला काढतो. तर म्हटलं आज काढलंच आहे सर्वच काढू. तिचे ड्रॉवर तिने बरेच कधीचे क खराब केले होते, तर तेही आज क्लीन करून घ्यायचे.
आणि कोपऱ्यातली सर्व घाण निघून गेली इथली व्यवस्थित. आपल्या डोळ्यांना जरी दिसत नसेल ना तर भरपूर घाण असते. आणि आमच्या इथे काम चालू आहे नवरात्रीतली, तर भर ते तर भरपूर सारी घाण येत असते, बारीक डस्ट खूप येते, रस्ता चालू असतो. सर्व टॉईज मी एका डालकीत जमा करून घेतली, म्हणजे कसं सर्व तिथला हॉल क्लीन झाला की तिथे मला आवरायलाही सोपं जाणार, म्हणून मग मी आधी सर्व जमा करून घेतलं. आणि आपले हे पी व्ही सी पॅनल मी टी व्ही कॅबिनेटला लावलं आहे, तर त्या कोपऱ्यांमध्ये पण भरपूर खाचे किंवा कोपरे असतात, ते त्यांच्यात भरपूर घाण असते, तर तेही मी क्लीन करून घेतली. स्वच्छता म्हटली की प्रत्येक गोष्ट आपण म्हणजे नाही जरी म्हटलं तरी आपण काढतच असतो, नाही हे नाही करणार ते नाही करणार, पण आपण एकदा लागले कामाला की नको नको हे पण आवरूनच घेऊ, नाही नाही आज हे करूनच घेऊ, चालूच असते. मी फर्निचर, टी व्ही किंवा काहीही असू देत, तर मग मी हे क्लियाचं लिक्विड आहे तर मी त्याचं सॅचेट आणते, तर मग मी आपलं स्प्रेच्या बॉटलमध्ये काढून घेते आणि कसं जसं मला लागतं तसं मी यूज करते. कारण कधी काय असतं, खाली स्प्रेची बॉटल पडली की कधी किटूच्या हातात गेली की ती खेळायला घेते किंवा ते पाणी पाणी समजून खेळत बसते आणि खूप खराब करते, म्हणून मला जसं जसं लागतं तसे मी घेत असते. आणि फर्निचर तर त्यानेच क्लीन करते, पाण्याने फर्निचरचं थोडंसं शायनिंग जी असते ती कमी होऊन जाते, म्हणून पाण्या पाण्याने अवॉइडच करायचं. कोलिन किंवा आपण हे क्लियाचं मी स्टार बाजारातनं आणते हे क्लियाचं लिक्विड, ते मला खूप परवडतं. मे बी ते ऐंशी का शंभर रुपयाला काहीतरी एक लिटर मिळतं. तसं कोलिन थोडं मला महाग वाटतं म्हणून मी ते नाही यूज करत, पण तेही छानच आहे. आपलं सारखं फ्रीज पुसायचं असतं तेव्हा ही क्लीनचा क्लियाचा या यूज होतो, म्हणून मग मला वाटतं की ह्या डेली यूजसाठी लागतंच ना, तर मग ते लिक्विड मला चांगलं वाटतं म्हणून मी मी घेत असते. सर्व फ्रेम्स वगैरे मी क्लीन करून घेतले. आता मेन डोअर घेतलं आहे, मेन डोअर पण मी त्यानेच क्लीन करणार आहे क्लियाच्या लिक्विडने. आपले हात लागत असतात त्या मेन डोअरला जेव्हा हँडलच्या तिथे किंवा लहान मुलं किट्टू येत जात असते तर ते बऱ्यापैकी चिकट होऊन जातं, तर त्याने ते दिसत नाही. छान मस्त व्यवस्थित क्लीन होतं.
तर मी क्लीन करत सर्व घ घर क्लीन करत असताना साईड बाय साईड मी गोदडी वगैरे असे आपल्या पांघरायचे त्याही मी क्ली धुवून घेतल्या, कारण खूप दिवसापासून पाऊस चालू होता म्हणून आज धुवायचे उद्या धुवायचे होत नव्हतं. तर मग मी तेही साईड बाय साईड ते मशीनला लावून देत होते आणि खूप ऊन असल्यामुळे लगेच वाळून पण जात होते. आता सर्व क्लीन झालं आहे, तर मग मी जिथल्या तिथे वस्तू तिथे लावून देते. आणि आता मी ही घासणी घेतली, मला तर खूप आवडली. आणि मी जे लिक्विड का आता यूज केलं आहे तर ते मी आपलं विम जे लिक्विड असतं ना डिशवॉशर, तर त्याने त्यात पाणी मिक्स करून घेतलं आहे आणि ह्या घासणीने व्यवस्थित घासून घेतलं आहे. म्हणजे तो चिकटपणा, असं क्रेयॉन्स थोडेसे चिकट असतात तर मग ते व्यवस्थित निघून जातं. तेच आपण साध्या कपड्याने पुसले तर असं थोडं स्प्रेड होतं आणि कलर पण आपला आता व्हाईट कलर येतं तो थोडासा थोडंसं कलरफुल दिसतो, म्हणून मग मी थोडंसं या लिक्विडने घासून घेत असते आणि कोरड्या कपड्याने ते क्लीन करून घेत असते. तसंच आता आपण दुसरे ड्रॉवर पण क्लीन करून घेणार आहे. आणि आता जी मी घासणी यूज केली ती आता मार्केटमध्ये बऱ्यापैकी मिळते, साधारणतः ती दहा रुपये, कोणी पंधरा रुपये देते, कोणी जास्तीत जास्त वीस रुपये देतात. पण प्राईजपेक्षा ती तिचा यूज खूप छान आहे, मला तरी खूप आवडलं आहे. तर मग मी अशा भरपूर चार पाच, जसं मला आवडलं मला तर मी चार ते पाच घासणी एकाच वेळेस घेऊन आली. बघू शकता छान क्लीन झालं आहे. आणि आता मी जे करणं आपली फरशी जी आहे ती क्लीन करणार आहे. ते द बघू शकता तुम्ही ते खड्डे, तर त्या खड्ड्यांमध्ये फर्निचर करताना ते खड्डे झाले होते, तर त्यात आपण रोज झाडू मारतो तर ती डस्ट साचत राहते आणि आपण रोज फरशी पण पुसतो ना तरी ती डस्ट जमा होत राहते. तर मग मी असं महिन्यातनं एकदा आपलं डिटर्जंट पावडर असते ती आणि ब्रश या दोघांनी व्यवस्थित क्लीन करून घेत असते. थोडं पाणी टाकून घासून घेते मी ब्रशने, त्या खड्ड्यातली सर्व घाण निघून जाते ब्रशने. तेच मी एकदा का आपल्या घासणीने घासून बघितले तर मला नाही म्हणजे रिझल्ट नाही दिसला, तर मग मी आपल्या कपड्यांच्या ब्रशनेच क्लीन करत असते. ब्रशने क्लीन क्लीन झाल्यानंतर मी वायपरचा यूज करते. वायपरने आपण थोडेसे चार ते पाच मग जरी पाणी टाकलं तर पटकन निघून जाते, म्हणजे फर्निचरमध्ये घुसत पण नाही पाणी, म्हणजे फर्निचर खराब व्हायची शका हे नसते, खराब होत नाही आणि एकदम व्यवस्थित क्लीन होऊन जातं त्याने. वायपरने जास्त वेळ पण नाही लागत.
आणि आमच्या इथे डायरेक्ट गॅलरीत पाणी काढायला जागा आहे, म्हणून मग मी डायरेक्ट पाणी टाकूनच वॉश करत असते. बघू शकतात किती छान क्लीन झालं आहे रूम. ते आपल्या फटींमध्ये जी घाण दिसते तीही नाही दिसत आहे आता. आणि नंतर आपले गॅलरीच गॅलरीचे फ्रेंच डोअर जे आहे ते मी परत आपल्या क्लियाच्या लिक्विडनेच क्लीन करणार आहे. आणि त्याच्यासोबत आपले न्यूजपेपर असतो ते त्याचा थोडासा तुकडा घेऊन त्याची थोड दोन तीन घडी करून घ्यायच्या आणि ते छान व्यवस्थित क्लियाचं लिक्विड टाकले की त्याने क्लीन करून घ्यायचे. काच खूप छान निघतात आणि डाग पण नाही दिसत. मी मागून पुढून दोघं साईडने क्लीन करून घेतले. मी गॅलरी आत्ताच वॉश केली होती. पाऊस चालू असला की मी गॅलरी वॉश करत असते, म्हणजे कोणाच्या खा म्हणजे खालच्या फ्लोअरला पाणी पण गेलं तर कळत नाही, म्हणजे टेन्शनच नाही राहत ना, कारण पाऊस कंटिन्यू चालू असतं. माझं पाणी गेलं किंवा पावसाचं पाणी गेलं मला टेन्शन नाही राहत, कोणी बोलेल किंवा काय. तर मग मी पाऊस चालू असताना बऱ्यापैकी गॅलरी सर्व क्लीन करून घेत असते. पिलो कवर आता वाळून झालेत, तर मग मी ते लगेचच आपल्या पिलोला लावून घेणार आहे. किटूसोबत बोलत बोलत पिलो कवर लावून झाले. ऊन असल्यामुळे पटकन वाळून पण गेले नाही का, कारण खूप दिवसाचा पाऊस चालू होता तर ऊन नव्हते लागत. तर बा पांघरायचे कपडे कधीचे मला सोफ्याचे कवर पण धुवायचे होते, पिलो कवर धुवायचे होते, तर नव्हतं होत. तर मग आता आज ऊन पडलं होतं तर सर्वच वाळून पण गेले आणि एका दिवसात सर्व सेट पण झालं. आता सर्व जिथल्या तिथे ठेवून देणारे वस्तू. मी जास्त वस्तू काही ठेवत नाही, कारण माझी मुलगी लहान असल्यामुळे मी जास्त वस्तू नाही ठेवत. खूप चांगले आपण छान व्यवस्थित महाग वस्तू आणायच्या आणि त्या ठेवायच्या. आणि आपल्याला माहिती आहे की लहान मुलं आहे तर ते खराब करणारच आहे आणि त्यांना किती ओरडणार तुम्ही. तर मग मी जास्त काही वस्तू ठेवलेल्या नाही आहेत. आणि मला तसाही हॉल खूप असा मोकळा सुटसुटीतच आवडतो. किट्टू लहान असल्यामुळे तिला खेळायलाही भरपूर जागा मिळते. आणि बघू शकतात मी थोडीशी सोफ्याची जी दिशा आहे ती मी चेंज केली आहे, मला आवडली त्याची दिशा आणि तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आणि एल शेप पण छानच असतो, पण त्याने काय होतं असं कम्फर्टेबल बोलता नाही येत. आता दोन व्यक्ती बसल्या आहेत तर मग असं समोरासमोर आपण बोलताना कसं कम्फर्टेबल बोलू शकतो, तर तसं समोरच्या साईडला आम्हाला ॲक्च्युली डायनिंग टेबल करायचं होतं, म्हणून आम्ही ते केलं नाही केला नाही, तो नंतर वेळेवर कॅन्सल झाला, तर मग म्हणून तिथला सोफा राहिला आहे.
आणि आता तिथे आम्ही फायनल सोफाच बनवणार आहे आणि डायनिंग टेबल बघू मागे पुढे आपण जागा करू कुठेतरी, कारण किट्टू लहान असल्यामुळे तिला खेळायला पण स्पेस हवा आहे आणि जास्त अडचण पण नको आहे. तर मग सध्या तरी डायनिंग टेबल कॅन्सलच आहे आणि तिथे सोफाच बनवायचा आहे. मस्त छान व्यवस्थित क्लीन झाले तर मस्त फ्रेश आणि प्रसन्न वाटतंय. आणि तुम्हाला कसं वाटले आजची क्लिनिंग नक्की मला कमेंटद्वारे कळवा. Thank you.